कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता स्वागत. तर भारतवर्षातील जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल. या सवालाच्या अनुसार अखेर नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कांदा बाजारभाव? तर आपण सर्वांनी बघितलं तर आजच्या कंडिशनला सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील हा सध्याचा यक्ष प्रश्न आहे, ज्याच्या अनुसार अखेर नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कांद्याचा बाजारभाव? तर हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल आणि जर याच प्रश्नाचा आपल्याला सुद्धा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आपल्याला पाहत असताना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल. या सवालाच्या अनुसार अखेर नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कांदा बाजारभाव? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात उत्तर की अखेर नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. तर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांदा दर पातळी आहे ही कांदा दर पातळी सध्याच्या कंडिशनला 1200 ते 1600 रुपये प्रति क्विंटल आहे. परंतु 1 तारखेनंतर कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल होताना आपल्याला दिसणार आहे. कारण 1 तारखेनंतर उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा संपल्यास जमा राहणार आहे. त्याचबरोबर 1 तारखेनंतर खरीप हंगामातील जे कांदा उत्पादनातली घट आहे ती तीव्रतेनं दिसणार आहे, ज्यामुळे आपल्याला पुरवठा मागच्या वर्षीपेक्षा यंदाच्या नोव्हेंबर महिन्यात 30 ते 40% घटताना दिसणार आहे. दुसरीकडे नोव्हेंबर महिन्यात कांद्याची मागणीही आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढताना दिसणार आहे आणि त्याचबरोबर नोव्हेंबर महिन्यात देशातून कांद्याची निर्यातसुद्धा प्रचंड वाढणार आहे. याच्यामुळे नोव्हेंबर महिन्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात तुफान गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव 1 तारखेनंतर सुधारायला सुरू होईल, पण जशा बिहारच्या निवडणुका संपतील कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल आणि ही तेजी 15 नोव्हेंबर नंतर सुरू होईल.
या तेजीत सुरुवातीला कांद्याचा बाजारभाव 2500 पार होऊ शकतो आणि अति अनुकूल परिस्थितीमध्ये कांदा बाजारभाव नोव्हेंबरच्या अखेरीपर्यंत जर 3000ला गवसणी घालताना दिसले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं मत. यामुळे विक्रीचा विचार असेल तर एवढाच देऊ शकतो सल्ला की 15 नोव्हेंबर नंतर करा कांद्याची विक्री, ज्यामुळे होईल आपला 700 ते 800 रुपये प्रति क्विंटल कमीत कमी या ठिकाणी फायदा. भविष्यात देशातील बाजारात मग कांद्याचा दर हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपल्याला आवडली, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.